तर आम्ही चाललाव. <laughs> आजचा काय तर बघा, म्हणजे स्वेटर घातलं ना, त्याच्यात परत ब्लँकेट, आतमध्ये जीन्स टी शर्ट हात,
थंडी पण हाच का नाही सांगितलास?
थंडी पण हा. होय होय. तर मित्रांनो आम्ही चाललाव काय गो,
काय अजून चांगलाच पण नाही आज.
अजून सांगितलेलं नाही का तुमका समजतच पुढे. तर सकाळचे आता वाजले साडेपाच आणि आम्ही आत्ताच राजापूर क्रॉस केला. तर चला एका श्रावणिक झोपान दे, बाबू तर मागे झोपलो जा. मित्रांनो आता हाय ना आंबाघाट सुरू झालो हाय ना. आता आमका अजून एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटर दाखवता आणि हय आता ना चार पदरीकरण होता, त्याच्यामुळे वाटेत ना रस्त्याचं भरपूर काम चालू आहे. तर मग ह्या मनात ठेवूनच यावा की तुमका जरा थोडा लेट होतला, कारण रस्त्याचं भरपूर मध्ये काम चालू आहे त्याच्यामुळे. तर जर तुम्ही या रस्त्याने येत असता या लक्षात ठेवा. आता घाट आपण सुरू करतो, पण अजून काय तेवढा उजाडला नाही, त्याच्यामुळे तुमका दाखवण्यात काय अर्थ नाही. पण मी सांगेन तुमका घाट कशा पद्धतीचा हा तो. गाडी चालू झाल्यापासून बाबू तर झोपानच हा पूर्णपणे. आणि ह्या बघा पूर्ण कामरून बिमरून घेऊन बाबून पण पूर्ण कामरून घेतलाय ना. ह्या बघा मित्रांनो, तुम्ही घाट आता बघू शकतास, व्यवस्थित चाललो. आणि सगळा वरचा बघा सगळा तोडलेला आहे. तुमका आता अजून उजेडाचा त्याच्यामुळे किती दिसता काय माहिती, पण अकडची सगळी झाडा वगैरे तोडून टाकल्या नाहीत वरची, कारण चार पदरीकरण होता रत्नागिरी टू नागपूर. पूर्ण पूर्ण डोंगर तोडून टाकलेलो मित्रांनो बघा, मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. मित्रांनो लय भारी थंडी आहे. आता आमची जी डेस्टिनेशन आहे महाबळेश्वर का चालला आपण, तर आता आपण चालला महाबळेश्वर का. आपण एवढी भारी थंडी आहे ना, आंबा घाट म्हणजे आंबा गाव आताच क्रॉस करून इलो आम्ही, लय भारी आहे. ह्या बघा तुमका दिसता का नाही काय माहिती, एक थोडं सिनेमॅटिक घेते, भारी वाटतं एक नंबर. आणि एवढी थंडी आहे ना, लय भारी वाटतं.
मित्रांनो रस्ते बघा इसले काय आहेत ते, एक नंबर. ह्योच रस्तो ना श्रावणी, याच्या सगळीकडे रिफ्लेक्टर लावलेले आहेत ते पूर्ण रस्ते आहेत, ह्योच वाटतं.
हा, हे काय ते पण ते आता
हो आहे ना उजव्या साईड का ना तकडी पवनचक्की आहेत वरती,
त्याचा दिवस असल्यामुळे ते रिफ्लेक्टर दिसत नाही. मस्त रात्रीचं पण मस्त वाटतं.
मस्त रस्ता आहे इकडे. समोर पण पवनचक्की आहेत, पण ह्या कॅमेऱ्यात दिसतील की नाही काय माहिती.
सगळं डोंगर डोंगरावर ह्या लावून ठेवलं नाही पवनचक्की.
पवनचक्की. त्याच रस्त्यान पुढे कराड का जाताना ना तुमका वाटेत सीएनजी मिळतलो, तर तुम्ही सीएनजी भरू शकतास. म्हणजे ह्यो नवीनच पंप झालो, मागच्या वेळी जेव्हा आम्ही प्रवास केलो तेव्हा ह्यो पंप चालू नव्हतो, तर त्याच्यामुळे तुमका हय सीएनजी भरूक गावतलो. मित्रांनो अगदी आहे ना कराडा ना बावीस किलोमीटर, बावीस किलोमीटर आधी तुमका ह्यो सीएनजी पंप मिळतलो. मस्त प्रेशर हा, तुम्ही आहे ना सीएनजी भरून जाऊ शकता. नाही आता हे बघा साहेब उठलेले आहेत आणि खायला सुरुवात झालेली आहे. हे बघा आम्ही आमच्या दुकानात आणलेला हे शेंगदाणे.
आणि हे बघा आणि
दाखव बाबू किती आणलंय ते. हे बघा पिशवी भरून खाऊ घाललेला, तर खात खात जाणार. आणि आम्ही स्वरचने माझं टी हे बघा बाबू तुझं दाखव. श्रावणी गेले जरा फ्रेश व्हायला, ती आली की आपण इकडनं निघू. आणि बघू शकतास मित्रांनो आता आपलो जो पुणा बँगलोर हायवे आहे तेका आता आपण लागतला लेफ्ट मारणार ते डायरेक्ट आपण पुणा बँगलोर हायवेला जाणार. आता आता दाखवत आहे ninety one kilometre.
Three hundred meters, turn right onto connecting road.
तर आता मित्रांनो आपण मुंबई बँगलोर हायवे, पुणा बँगलोर हायवे सोडलेलो असा आणि अकडी हे का वाई मार्गे आता आपण महाबळेश्वर का जातलो. ह्यो पण रस्तो चांगलो हा. मागच्या वेळी ना मॅप टाकून इलेला मोठेपणान अशी. हा मॅप
नाही कोणाक तरी विचारला आणि नंतर नाही पण
मॅप पण दाखवत होतो ना आपल्या.
पप्पा
विचारला म्हणून मॅप टाकला.
हा एकाक विचारला
त्यांना आमका खराब रस्तो सांगलाय,
पप्पा तू तू वर होतो या फाय थ्री वर कशाला तू तू वर
आतला रस्ता खराब रस्तो सांगला.
खराब रस्तो सांगलाय.
आम्ही एकाक विचारला ना तर त्यांनी ह्यो चांगलो रस्तो सोडून आमका तो दुसरो रस्तो सांगला ज्याचा कायच नव्हता. म्हणजे एकदम म्हणजे जर आमका एक तास लागणार होतो ना थंय आमका अडीच ते तीन तास लागले.
चार तास लागले.
पण आता हे बघा तुम्ही येताच ना वाई मार्गे जेव्हा ह्यो रस्तो चांगलो.
पाहिजे
हा मित्रांनो आपण आता आहो घाटात आणि ह्यो घाट संपला की येतला पाचगणी. मोठो हा घाट हा.
आता हाऊस बोट मध्ये गेला की
आणि आता आम्ही ना मॅप्रो गार्डनची लोकेशन टाकला. आम्ही आता नाश्त्याक थंयच जाता आणि आमचा जो स्टे आहे तो थंयच जवळ आहे, त्याच्यामुळे आता पंधरा किलोमीटर राहिला. तर हे बघा आता आपण कुठे पोचलोय सर? मॅप्रो गार्डनच्या तिथे. चला तर इथे पार्किंगमध्ये आता आपण गाडी पार्क केली आहे. मॅडम किती वर्षांनी?
चार
चार वर्ष आली.
वीस मध्ये येईल ना.
किती? वीसमध्ये. हां, तर मित्रांनो दोन हजार वीसमध्ये आम्ही आलेलो आणि तिकडची वरची पार्किंग फुल झाली, त्याच्यामुळे आता इथे आपण गाडी लावलेली आहे पार्किंगमध्ये बघा. आणि जाऊया आता मॅप्रो गार्डनमध्ये. बाबूक पण काय चार वर्ष आधी काय आठवत नाही काय घडलं आता. आणि मॅडम आता आलेलो आहोत महाबळेश्वरमध्ये आणि आता आम्ही तुम्हाला घेऊन जातो आहोत कुठे माहीत आहे काय? मॅप्रो गार्डनमध्ये. तुमका घेऊन जातो म्हणजे आमका पण लागली आहे भूक. आधी आम्ही जाताला खाऊसाठी. चला तर आमच्यावर बघून घ्या मॅप्रो गार्डन. स्ट्रॉबेरी बिबेरी. ए गाडी बघ आहे ना, जरा चलत जाऊचं लागतं कारण पार्किंग आमका लांब लावची लागली आहे.
मी आपण काय ते खाल्लेलं दूध आणि हे.
ते बघा या साईड का पार्किंग असता तर ती झाली आहे फुल. तर आता आपण मॅप्रो गार्डनमध्ये एंट्री करतोय. हे बघा खाली बघ.
आधी खाऊया काहीतरी.
होय होय आधी कॅफे बघ तो सगळा तुमका आम्ही दाखवतो नंतर, पण आधी जाताव कॅफेत. लय भूक लागली आहे लय. होय होय बाबू आतमध्ये गेला इकडे. ये लवकर ये.
मॅप्रोवाल्यांचं कसं करतो
मॅप्रोच असलो दुसऱ्या घालूक देणार नाही. ए तो खाली होता ना श्रावणी कुठेतरी ओपन प्लेसमध्ये. थांब बाबू थांब. आपण आलो आहोत यांच्याच कॅफेमध्ये आणि मॅडम आणि स्वर बसलेले आहे. फोटो मस्त येईल. अरे वा, पाणी पण आहे का तुम्हाला?
हे बघ इथे आहे बघ.
तर इथे आम्ही आलेलो. इथलं सँडविच चांगलं असतं आणि मागच्या वेळी आम्ही एक भद्दी ऑर्डर दिलेली. ते ती नाही सांगितलं पाहिजे त्याला.
फ्रेंच फ्राय चांगले आहे.
आधी खावा, केक आवडला तर आपण घेऊया अजून. ऐकलं?
ओके बाबा, मला मला दोन.
हां हां दोन खा, चार खा.
हे काय
तर त्यांचं हे आहे, ते कोड आहे तो.
चटकत का नाही?
हो हो हो
हे माझं आहे.
डिटॉक्स वॉटर आहे ते.
Detox water okay. तर कसं वाटतं श्रावणी, चार वर्षांनी पुन्हा एकदा महाबळेश्वरला येऊन?
एक नंबर सरप्राईज ट्रिप आहे.
सगळं सगळं मॅप्रो गार्डन तुम्हाला फिरवणार आहोत आम्ही. जरा फक्त पोटात काहीतरी जाऊन दे, भूक लागली आहे सगळ्यांका. मध्ये इल्या इल्या ना थंय ना लेफ्ट साईड का तुमका ह्यो कॅफे दिसतलो आणि माका वाटलं श्रावणी मस्करी करता, पण या डिटॉक्स वॉटर आहे बघा. पुदिना आणि लेमन टाकलं ना, मी पिल्यावर समजला माका जरा फ्लेवर वेगळं लागलो.
तर आता आम्ही काय काय ऑर्डर केली आहे? Cheese sandwich, cheese grill sandwich आणि cheese cake with strawberry.
Cheese cake.
Strawberry.
Okay, आता बघूया कशी टेस्ट आहे ती.
Cheese cake तर आम्ही माका खाऊची होती कधीपासून.
Cheese strawberry cake.
<laughs> आमची आलेली आहे ती चीज केक आहे. हे बघा, स्ट्रॉबेरी चीज केक.
तीन चमचे दिले. एक जर एक तुझा.
आणि चला खाऊन दाखवा मला दोघांनी कसा आहे सांगा. ह्या चीजच वाटतं पुरा मम्मीने घेतल्यानंतर. बघ कशी आहे टेस्ट, खरं सांगा. म्हणजे आवडली तर आवडली सांगा, कारण कारण आपलं बघून लोक पण आहे ना, मग त्यांना परत हे होता नाही. कशी आहे? ॲव्हरेज चांगली की मस्त आहे बोलतायत. मी पण करून बघतो टेस्ट. बघा मस्तपैकी केवढं हे ब्राऊन ब्रेडमधलं असा चीज सँडविच दिलेला असा आहे बघा. बाबू गरम आहे पाडल्याने. हो बघा, भुकेलेलीच होती ना सकाळपासून.
आणि तुम्ही तर नाही झालास.
हे बघा हे संपवलं. आणि आता एक आम्ही काहीतरी मागवलं आहे स्पेशल मोजिटो.
ते मी पण पिणार आहे
चिकूचं काय पोट भरलंय.
आणि चिकू चिकूचं काय पोट भरलं त्याने सांगितलं आम्हाला, त्याच्यामुळे
आणि मी पण पिणार आहे.
तू बोलला
आम्ही त्याला देऊ की नाही देऊ आम्हाला माहीत नाही.
हो, ते असे खोटे बोलताय ना.
पोट भरल्यामुळे कशाला
हां ओ ऐकलात ना ओ मित्रांनो, एका सँडविचमध्येच तिघांचा भागला पोट फुल. पण सँडविच पण सँडविचची किंमत पण तुमका सांगतोय,
सँडविच किती महागाचा सांगा? साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे रुपयाचा सँडविच आहे. आणि जो स्ट्रॉबेरी की ह्यो बघितला तुम्ही चीज केक, तो अडीचशे रुपयाचा होतो. आणि आता जो मोजिटो येता तो वन एटी रुपीजचो.
अरे बापा, आतमध्ये बसलं.
मग आमका काय आता दुपारी जेव होणार नाही, वाटला तर मी जेवीन. <laughs> हेंका काय नको हा. <laughs> आता येत नाही बाबू पण इकडनं येतोय. मस्तपैकी पोटपूजा करून आलो आम्ही. आणि गार अजून पण गार हा मित्रांनो. काय
कुठे भेडिया?
हे एक नॅनो बघा
तिथे स्ट्रॉबेरी
स्ट्रॉबेरी वाली. काय
स्ट्रॉबेरी
खाकरा फॅक्टरी आहे, खाकरा.
चीज खाकरा आजचा.
आणि इकडे आम्ही नंतर जाणार आहोत शॉपिंग करायला.
हो नंतर.
हयसले चॉकलेट भारी असतात,
मला पण ते
गोडूस वास येता बघ.
हा कशाला माहिती आहे.
हय कसली हय हे हत काय ते ते बो बाबूक ता करूक लावूया नंतर. आता गर्दी हा, ऐकलं? फलेरो रेन, फलेरो रेन नंतर नंतर बाबू ये. आता गर्दी, आता नंबर लागणार नाही. आता बघ तुला काय आठवतंय का इकडे फिश आहेत. हे बघ, हे बघ इकडे आहेत.
अबे एका इथे खूप आहेत.
हा भरपूर आहेत ना, सगळे कोई फिश आहेत, कोई फिश,
कोई फिश म्हणजे
कोई फिश बोलतात त्यांना.
अबे परवा तिथं
तर हे बघा इकडे फोटो काढण्यासाठी आहे, हे सगळे फोटो वगैरे घेतात.
काय पाहिजे
कोणाच्या मम्मीच्या
माझ्या
फोटो काढला होते तुमका इंस्टाग्रामवर बघूक मिळतील.
हा मासा आहे तिथे.
कमळात कमळा. इकडनं खाली जाऊया ये. हे बघ इकडून रेस्टॉरंटच आहे इकडे. हे बघ ते श्रावणी, या रेस्टॉरंटमध्ये आलेलो आपण. या या बघ तिकडे त्या साईडला रेस्टॉरंट आहे ना, तिथे आलेलो. ऐकलं का ते? बघ पुढे बघ. हा इथे इथेच बसलेलो आपण. बघितलं तरी हा होता ना.
अबा
हे बघा इथे तुम्ही ओपन मध्ये पण बसू शकता. रेट सगळीकडे सेमच आहेत.
फिरायला
हो हे तर हे बघा स्ट्रॉबेरी बघा, स्ट्रॉबेरी खालून आहे ते, खालून. हे बघा नाही, हे बघा स्ट्रॉबेरी तयार होते आहे.
आपण घेऊ शकतो स्ट्रॉबेरी. हळू एक घेऊया.
आणि अजून आम्ही स्ट्रॉबेरी खाली नाही काय पासून सांगत होता काय करायचं ते. तिकडे तिकडनं जावं लागणार बाबू, त्या साईडने. तर मॅप्रोच्या या शॉपिंग सेंटरमध्ये आता आपण शॉपिंग करू जातो. हे चॉकलेटा बिकलेटा भारी मिळतात हा. कधी इलात तर तुम्ही, मी तुमका सांगते कोणती चॉकलेट ट्राय करायची. तिकडे नाही, मग ती तुम्ही चॉकलेट एकदा इथे आलात तर नक्की ट्राय करा. चला चला, हे घे हे घे हे घे हे घे घे तू घेऊन दे का फील येऊन दे. हे बघा मित्रांनो, ही चॉकलेट नक्की ट्राय करा, भारी लागतात. तशी तशी ते ओढायचं आहे, ते नको उचलू. हा दुसरं दुसरं थांब थांब आधी ते बघूया कोणतं चांगलं आहे ते. हे बघा बघा इथे टेस्ट करू शकता.
चांगलं चांगलं.
चांगला आहे.
तर मित्रांनो मस्तपैकी ते फ्रीमध्ये दे होते टेस्टिंग का मॉपशी चॉकलेटा खाऊन मग आम्ही नंतर आमका माहीत होता तरी पण टेस्ट केला. पान घेतलं एक,
किती चव्वेचाळीस.
किती स्वरसाठी हे घेतलंय बघा. स्वर काय भरलंस? फक्त चॉकलेटच भरतोयस, उलटी ओढतोयस तू, अशी ओढ त्या साईडने.
नाही अजून काय
हा, आणि अर्धी लोकांना होय फक्त फुकट चॉकलेटच खाऊ गेले टेस्टिंगच्या नावाखाली. काय श्रावणी, अर्धी लोक टेस्टिंगच्या नावाखाली. नाही आम्ही पण खाला असं नाही, त्यांचाच म्हणत नाही, आम्ही पण त्याच्यासाठी चिल्लाव, पण आम्ही घेतला. हे काय ग दारू
बड़ा हरामी हो बेटा।
काय? हा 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 हे टेस्ट कर, धर धर माका
हे बघा, फुकट खाणारे गिरायक असत ना ते येतात ते बघा.
कसले
मोजिटो
हे लोकांना काय वाटतं माहिती आहे?
काय
काय वाटतं?
तर अंगार पाडवशील.
कसं आहे?
दाखव दाखव बाकीच्यांका पण
चाली चाली
माका सांगल्यानी स्वतः मागून घेतल्यानंतर बघा.
अबे इथे ये. अबे हे घेऊया.
नको नको ते नाही घ्यायचं आपल्याला, काय गरज नाही त्याची. चले बाबू मध्ये येऊ नको कोणाच्या. हे बघ हे नाचोच आहेत बाबू.
ते बघ खालती.
एवढी खाणार काय चॉकलेट? हा
एवढी एका दिवसात एक.
एका दिवसात एक माहित आहे, मग घराडे असली की सगळी खातस. हे बघ खाकरे खाकरे खाकरा घ्यायचा तर बघ श्रावणी. नको ना, तर इकडे खाकरा वगैरे टेस्ट कर का. त्या बघ आता मी माका मगाशी तकडे सांगत होता ना, आता खाकरा टेस्ट करूक गेला.
एवढंच घेतलंय बघ, एवढं बघ.
घे टेस्टला असेल. हे बघा खाकरा आहे. श्रावणी काय सांगता बघा,
उगाच आहे ना खाऊन दिलं येऊन जरा जरा काय काय खाल्ला असं पोट भरला.
टेस्टिंगच्या नावाखाली पोट भरला असता. हा ही बॉटल घेऊया तुला, पण स्वतः उचलायची. हा हे आपल्याला ज्यूस घ्यायचा आहे, हे सॉस घ्यायचा आहे बाबू. सॉस तो बघ राईट साईडला तुझ्या. हा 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 तो नाही तो नाही, अबा ह्याच्यातला, अबा ह्याच्यातला सांगता. हे येताच ना तर होय फुकटमध्ये चॉकलेटा खाऊक मिळतात, फुकटमध्ये खाकरा खाऊक मिळतात आणि फुकटमध्ये नाचोस खाऊक मिळतात. कशा तर टेस्टिंगच्या नावाखाली, तर तुम्ही खाऊ शकतास. हे नको. काय घेतलं ते? स्वरसाठी जाम घेतलेला आहे.
हे बॉटल पकड जरा श्रावणी, मी आता ते ट्राय करतो. हे घे, तुला देतोय, तुला जागेचा पाहिजे तर.
गावला
थांब एकदा मी टेस्ट करतो.
जेलीच्या चॉकलेट सारखं लागतं.
जेली आहे.
हम्म
हे घेऊ?
चल चल. हा होतं ते तर मेन यंदा दिसत नाही चहा. चहा देऊन देऊन ते हे झाले वाटतं.
अ, कोणती चॉकलेट जेली?
ए चहाचं बाहेर आहे. तर मित्रांनो बघा, श्रावणी म्हणतात आता एवढा तर खालाव सगळा, तर त्याच्यानंतर चाय पण बाहेर टेस्ट करूया. तर म्हटलं चालत करूया. आणि ही मुला कशी असतात बघा, अकडी बघा, या अक्षरा वाटता. हे नेलेलं आपण माहित आहे, मम्मीने काय केलं नाही, पैसे फुकट घालवल्यान. होय हा, कोण नाही खोटा डिग्री करणार.
हटारडेगिरी बंद करा होतो आलास तेवढा सगळा त्यांचा काय.
माहिती बॉटल घ्यायची.
हे काय माहित आहे. ते बघा, आता आपण जे सामान घेतलं त्याचं आपलं बिल झालेलं आहे आठशे पाच रुपये.
बुले सेलो टेप. अरे सेलो टेप आहे.
हम्म
तर आता आम्ही शॉपिंग करून काही निघालो ना मॅप्रो मधना. फेमस हा मॅप्रो महाबळेश्वर मधला.
महाबळेश्वर यायचं असं नक्की भेट द्यावा
आणि फोटो बिटो काढूक मस्त पॉइंट आहेत भारी भारी. आम्ही जास्त काय फिरलाव नाही कारण ह्यो नुसतो वैताग देत असता बाबू, इकडे नको जाऊया तिकडे नको जाऊया. आणि मॅप्रो गार्डनच्या समोरच हे बघा स्ट्रॉबेरी, त्या मु मुळ्यासारखं असतं एक छोटासा, त्या कॅरे गाजर ब्रोकोली बिकोली सगळं मिळतं. तर आम्ही खाण्यासाठी स्ट्रॉबेरी घेतली आहे मॅप्रो गार्डनच्या बाहेर आहे बघा,
मॅप्रो गार्डनच्या बाहेर बरोबर
उद्या
ते पाडोशी.
दोनशे रुपये किलो आहेत.
आणि ते ब्रोकोली वगैरे पण असतं, ते पण
आणि बघा ब्रोकोली, हे हा प्रकार काय आहे ताई?
लालवाला ते.
मुळा आहे ना? हा बोललेलं ना तुमका.
हा तू ते मगाशी म्हणत होतीस. आता आम्ही मॅप्रो गार्डन वगैरे फिरून इला, तुम्ही बघितलंच मागच्या व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही चाललो रूममध्ये.
गरम
ते रूम कोणता बुक केला आहे ते अजून यांना कोणालाच माहिती नाही, तर बघूया.
आणि तेव्हा आमका माहिती पडत
तेव्हा चटईवर झोपायला लागलं.
चटईवाला रूम बुक केला आहे मित्रांनो, म्हणजे आता आम्ही जाऊन चटईवर झोपणार. कशी एवढ्या जवळ काय ते का घासून लावायची गाडी होती, बाजू गाडी तरी बघा किती महागाची आहे, का स्क्रॅच बीच पडले का किती वाईट वाटत.
माझ्या
आणि नाही उतरताना कशी पण उतरतात हा, कारण ती बघ प्राय त्यांची स्वतःची गाडी नाही प्राय.
असतच ना असे. ती बघ ती बघ ती बघ ती बघ ती बघ कशी ढकलत.
ती बघ दरवाजो कसो लावला नाही तो बघा त्या गाडी एक एक्सवाला आहे. ही आता जी उतरली ना तिने बहु होतो कसं दंत ढकलूनच दिल्यान. आणि काय काय ना मित्रांनो तुमका खरं सांगू, त्यांका काय वाटतं माहिती, भाड्यान गाडी केली म्हणजे गाडी मालकीचीच झाली. तर चला जाऊन दे, तर आपण जाऊया आता रूमवर आपल्या. तुमका दाखवते रूम कसो होतो.
आणि याच्या स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी.
आणि स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी इथे आता गाडी पार्क केली आणि आपलं आज राहायची जी व्यवस्था आहे ते बघा, हे मस्त छोटे छोटे असे रूम आहेत, छोटे नाही आहेत, बाहेरून छोटे वाटत आहेत, भरपूर मोठे आहेत आतमध्ये. तुम्हाला रूम दाखवतो. आणि मस्तपैकी बाहेर गार्डन वगैरे आहे बघा, उन्हात बसू शकता, कारण हय उन्हात बसायची ना लय गरज आहे, एवढी थंडी असा बाहेर. तर हा आहे आपला रूम आणि ही पूर्ण काच आहे, तर हे ओपन करून आपण इथे बसू शकतो किंवा हे पण उघडं ठेवू शकतो आपण. आणि इथे चहासाठी वगैरे बसू शकतो सकाळचं. तिथे नाही बसायचं असेल तर उन्हामध्ये मस्तपैकी ऊन घेत घेत तुम्ही बसू शकतास. तर चला तुम्हाला आत दाखवतो आता रूम कशी आहे ती. तर बघा हा आहे रूम. तर हा आहे रूम बघा, मस्त आहे, मोठा आहे, प्रशस्त असा रूम आहे. आपली बॅग आलेली आहे इथे, हा बेड आणि हे बघा ही पूर्ण काच आहे, ती तुम्ही आपण ओपन करू शकतोय बघा.
पप्पा ये इथे.
हां हे बघा पकडी असा बाथरूम हो, आणि व्यवस्थित आहे, क्लीन वगैरे आहे. आणि ही काही गेली आहेत माहिती आहे बाहेर कशा आहे. तर आता पार्सल मागवला हे बघा,
हेंका नको हा म्हणून हेंका जरासं
माका जरासा ह्या माणसाक भूक लागली ना म्हणून त्याच्यामुळे
मग क्वांटिटी हो बस झाली आमका एवढी.
होय ना. मग बस झाली. आणि आपण पोट तसा फुलच हा, पण आता खाऊन डायरेक्ट संध्याकाळी
केवढा
हा का
मटन रान <laughs> रानात जायचा काय हो.
हा
तर बघा मस्त लोकेशन आहे मित्रांनो, एक नंबर
नंतर लोकेशन माका वाटेल आवडलं, लोकेशन आवडले
लोकेशन, म्हणजे असं मस्त वाटतं. आपण त्या उन्हात पण बसून खाऊ शकता.
घर नाही आवडलं घर.
तेच सांगतो, तेच आवडलं.